हिंगोलीमध्ये धोबी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कपडे धुण्याचं अनोखं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यातल्या परीट समाजाला अनुसूचित जातीच्या प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी राज्य शासनाने स्वयंस्पष्ट शिफारस केंद्रीय सामाजिक न्याय विभागाकडे तातडीने पाठवावी या प्रमुख मागणीसाठी या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी धोबी समाजातल्या महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहमदनगरला सर्वपक्षीय ओबीसी नेत्यांची बैठक पार पडलेली आहे. नाशिकच्या तीन तारखेच्या मूक मोर्चाच्या नियोजनाची रणनीती ठरवण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. नगरच्या नंदनवन लॉनमध्ये जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी या बैठकीसाठी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. त्यामुळे ओबीसी समाजाच्या आंदोलनाला गती प्राप्त होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. ओबीसी समाजाच्या या बैठकीच्या निमित्तानं लाखो रुपयांचं निधी संकलनही करण्यात आलं. मराठा आरक्षणासाठी निघालेल्या मोर्चानंतर आता मुस्लिम समाजही आरक्षणासाठी मोर्चाच्या तयारीला लागल्याचं दिसतंय. मालेगाव इथे आमदार आसिफ शेख यांनी मुस्लिम समाजाची बैठक घेतली आहे. मुस्लिम समाजाला नोकरी आणि शिक्षणात पाच टक्के आरक्षण द्यावं, उच्च शिक्षणासाठी शंभर टक्के शिष्यवृत्ती देण्यात यावी, वक्फ बोर्डाच्या जमिनीद्वारे मिळणारं उत्पन्न हे मुस्लिम समाजाच्या विकासावर खर्च करण्यात यावं अशा विविध मागण्यांसाठी सात ऑक्टोबरला मालेगावात मोर्चा काढण्यात येणार आहे. नांदेड जिल्ह्यातल्या शिक्षकांचं निलंबन रद्द करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत केली आहे. शाळेतील शिक्षक सय्यद यांना अन्यायकारक पद्धतीनं निलंबित केल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. तसंच सभेपूर्वी आक्रमक झालेल्या सदस्यांमुळे सभेत गोंधळ निर्माण होण्याची परिस्थिती ओढावली होती, परंतु चौकशी करून निर्णय घेण्याचं आश्वासन यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आलंय. गोंदिया जिल्ह्यातील कोसंबी गावच्या जंगलात नक्षलवाद्यांनी लपवून ठेवलेलं साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. गोंदिया आणि चिंचगड पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. या कारवाईत दोन स्टीलच्या डब्यात असलेले जिवंत बॉम्ब, तीन डिटोनेटर्स, पंचवीस फूट लवचिक विद्युत तार, एक लोखंडी बॉम्ब स्फोटक इत्यादी प्रकारच्या साहित्याचा यामध्ये समावेश आहे. भविष्यात मोठा घातपात करण्याच्या दृष्टीनं नक्षलवाद्यांनी हे साहित्य पुरून ठेवल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. अज्ञात व्यक्तींविरुद्ध चिंचगड पोलिसांनी त्यामुळे गुन्हा दाखल केलेला आहे. गोंदियामध्ये उपविभागीय कृषी अधिकाऱ्याला पाच लाख रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केली आहे. बनावट बियाणं बनवणाऱ्या कंपनीवर कारवाई न करता कंपनीच्या व्यवस्थापकासोबत तडजोड करून पाच लाख रुपये घेताना अधिकारी युवराज शहारे आणि कंपनीचा व्यवस्थापक सोमवंशी यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या विरुद्ध देवरी पोलीस ठाण्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नाशिक शहरात डेंग्यूने थैमान मांडल्याचं चित्र निर्माण झालंय. सप्टेंबर महिन्याच्या सव्वीस दिवसात तब्बल पाचशे पंचावन्न संशयित रुग्ण नाशिक शहरात आढळल्यामुळे नागरिकांमध्ये घाबराट पसरली आहे. जानेवारी ते सप्टेंबर या काळात तब्बल एक हजार पन्नास संशयित निदर्शनाला आलेले आहेत. महापालिकेकडून उपाययोजना सुरू असून विविध पथकांमार्फत डेंग्यूची तपासणी केली जात असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र डेंग्यूचा हा चढता आलेख बघता महापालिकेकडून केल्या जाणाऱ्या उपाययोजनांबाबत नागरिकांकडून शंका उपस्थित केली जाते. देशातील दुग्धोत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पाळीव प्राण्यांसाठी राखीव जंगल ठेवण्याची मागणी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केली आहे. राखीव जंगलात गोमाता अभयारण्य हे नाव द्यावं त्यांनी मागणी या संदर्भातली केलेली आहे. त्यासाठी त्यांनी केंद्रीय वनमंत्री अनिल दवे यांच्याशी चर्चा केल्याचंही समजतंय. अहिर यांच्या मागणीमुळे जंगली जनावरांच्या सुरक्षेबाबत काय होणार असा प्रश्नही निर्माण झाला. वळूमाता वाघाच्या विकासाकडे राज्य शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे दुग्ध आणि पशुधन वाढीवरती परिणाम झाला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या दशकात एकट्या गडचिरोली जिल्ह्यात बाराशे एकर जमीन सरकारने उपलब्ध करून दिली होती, परंतु आजतागायत केवळ पंच्याहत्तर वळूंचंच यामध्ये नियोजन केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. गडचिरोली जिल्ह्याच्या वडसा इथे वळू माता विभागात भागात निर्मिती केलेली आहे, मात्र याचा फायदा अजूनपर्यंत कुठेही फारसा झालेला दिसून येत नाहीये. त्यामुळे राज्याच्या पशुधन आणि दुग्ध विकासावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली इथे या युवा महोत्सवाचं उद्घाटन अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर यांच्या हस्ते झालं. युवा महोत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या युवकांनी हार जीतचा विचार न करता या व्यासपीठाच्या माध्यमातून व्यक्तिमत्व विकास घडवावा असं आवाहन चांदेकर यांनी केलं. एकशे अठ्ठ्याहत्तर महाविद्यालयातल्या चार हजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी या युवा महोत्सवामध्ये सहभाग नोंदवला आहे. नवरात्रोत्सव जवळ आल्यामुळे देवीच्या मूर्ती साकारणारे कारागीर मूर्तींवरून शेवटचा हात फिरवतायत. ग्रामीण भागात दरवर्षी गणपतीप्रमाणे देवीच्याही मूर्ती ठिकठिकाणी बसवल्या जातात. येवल्यातले परदेशी कुटुंब अनेक वर्षांपासून या व्यवसायात आहे. त्यांच्याकडे अनेक ठिकाणाहून मूर्तींसाठी मागणी असते. नवरात्रोत्सव अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपल्याने परदेशी यांच्या कारखान्यात सध्या मूर्तींवरून शेवटचा हात फिरवण्याची लगबग सुरू आहे. बेळगाव शहरात दोन मोबाईल दुकानांचं शटर तोडून तब्बल तेहतीस लाख किमतीचे मोबाईल चोरण्यात आले. दरम्यान एक युवक चोरी करतानाचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. मागील सहा महिन्यांपूर्वी ऐंशी लाख रुपयांच्या मोबाईलची चोरी झालेली होती. ही चोरी झालेले मोबाईल परदेशात विकण्याचा प्रयत्न केला असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. पोलीस आता या दोन्ही घटनांचे धागेदोरे तपासण्याचं काम करतात. तसंच पोलिसांनी एक पथक तयार केलेलं असून चोरांचा मागोवा घेण्यात येतोय.
जालना शहरातील स्टेट बँक ऑफ हैदराबादच्या शाखेत आग लागल्याची घटना समोर आली आहे. अनेक महत्त्वाची कागदपत्रे या आगीत जळून खाक झाली आहेत. शहरातील चमन भागामध्ये दुपारी अडीचच्या सुमाराला बँकेला आग लागली. एक तासाच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलाला आग विझवण्यात यश आलं. शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचं समजतंय. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यात आखातवाडा गावामध्ये एका अडीच वर्षाच्या मुलाने सापाला ठेचून मारलंय. अडीच वर्षाचा लखन अंगणात खेळत असताना त्याला साप विटांच्या ढिगाऱ्यामध्ये जाताना दिसला. त्याने सापाला ओढून बाहेर काढलं आणि स्वतःच ठेचून मारलंय. सर्पदंशाच्या भीतीनं या बालकाच्या आईने त्याला दवाखान्यात नेलं, परंतु त्याला सापाने कुठेही दंश केला नसल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलंय.